एक दीप लावूया अंगणी, स्नेहबंध जोपासूया मनी. तिमिरातून तेजाकडे नेणाऱ्या दीपावलीनिमित्त आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या येथे कम्प्युटरद्वारे डोळ्याचे अचूक नंबर तपासणी करून वेगवेगळ्या आवडीच्या लुकमधील शास्त्रोक्त चष्मे तयार करून मिळेल. याशिवाय fancy goggle, day night goggle, अनुभवसंपन्न तज्ज्ञांकडून बनवण्यात आलेल्या शास्त्रोक्त चष्मातून सुंदर सृष्टी पहा. तसेच चष्मामुक्ती मार्गदर्शन सल्ला, तिरळेपणा, मोतीबिंदू, मधुमेह, रक्तदाब यामुळं दृष्टीदोषावर होणारे परिणाम यावर मार्गदर्शन व सल्ला. तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोतीबिंदूचं ऑपरेशन देखील. ज्यांची नाही सदोष दृष्टी, त्यांना दिसणार नाही ही सुंदर सृष्टी. म्हणूनच डोळ्यांच्या सर्व समस्यावर मात करण्यासाठी सौ श्री बिराजदार यांचे शिव ऑप्टिकल अँड ऑप्टोमेट्री क्लिनिक. पत्ता: राहुल खानावळ समोर, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 8600979649 आणि 7972305987.